पाहुण्यांच्या कुटुंबामुळे भाजपमध्ये गोंधळ. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. भारतीय जनता पार्टीकडे स्वतंत्र व प्रभावी कार्यकर्त्यांचे संख्याबळ आणि अद्ययावत संघटनात्मक व्यवस्था असतानाही प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण सर्व ठिकाणच्या निवडणुकांच्या जबाबदाऱ्यांमध्ये व्यस्त राहिल्याचा फायदा घेत भाजपमध्ये प्रवेश केलेल्या एका पाहुण्याच्या कुटुंबाने पक्षांतर्गत राजकीय धंदा सुरू केल्याचा आरोप केला जात आहे. जर हा गोंधळ वेळीच आवरला गेला नाही तर vasai virar महापालिका निवडणुकीत भाजपचा पराभव अटळ ठरेल, अशी चर्चा भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये सध्या सुरू आहे. पाहूयात याबाबतचा सविस्तर तपशील. vasai virar महानगरपालिकेच्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे नेते हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मनसे, काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र लढत असल्याचे चित्र आता स्पष्ट झाले आहे. भाजपला रोखण्यासाठी सर्व विरोधी पक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली एकवटले असून हितेंद्र ठाकूर यांनी भाजप विरोधात प्रभावी राजकीय संघटन उभे केले आहे. भाजपमध्ये सक्षम कार्यकर्त्यांचे मोठे संख्याबळ असतानाही केवळ स्वतःच्या कुटुंबाचा राजकीय स्वार्थ जपण्यासाठी भाजपमध्ये गोंधळ निर्माण करून अप्रत्यक्षपणे ठाकूरांच्या सोयीची भूमिका घेतली जात असल्याचा आरोप केला जात आहे. vasai विधानसभा मतदारसंघात भाजपच्या मंडळ अध्यक्षांशी, प्रभावी पदाधिकाऱ्यांशी आणि कार्यकर्त्यांशी कोणतीही चर्चा न करता भाजपशी थेट संबंध नसलेल्या शिंदे गटाच्या शिवसेनेतील पदाधिकारी व त्यांच्या कुटुंबियांच्या माध्यमातून उमेदवार निवडीचे निर्णय भाजपवर लादले जात असल्याचे चित्र आहे. यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. महापालिकेतील सत्तेसाठी मदत करा, बदल्यात विधानसभा जागा मोकळी ठेवू, अशी राजकीय सौदेबाजी करून भाजप विरोधी आणि ठाकूरांच्या सोयीची परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न vasai विधानसभेत सुरू असल्याचा आरोप होत आहे. मंडल स्तरावरील पदाधिकाऱ्यांशी कोणतीही चर्चा न करता बहुजन विकास आघाडीतून बाहेर पडलेले प्रभावशून्य व्यावसायिक कार्यकर्ते भाजपमध्ये घेऊन प्रामाणिक व प्रभावी भाजप कार्यकर्त्यांचे अस्तित्व संपवण्याचा आणि त्यांना राजकीय दृष्ट्या कमकुवत करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे बोलले जात आहे. नगरसेवक म्हणून भाजपचे सक्षम कार्यकर्ते निवडून गेले तर आपला प्रभाव कमी होईल आणि महापालिकेत सुलतानी धंदा करता येणार नाही, या भीतीपोटीच भाजपच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांची तिकिटे कापली जात असल्याचा आरोप होत आहे. सध्या भाजपकडे vasai virar महापालिका क्षेत्रात कार्यकर्त्यांचे भक्कम संख्याबळ आहे. थेट पक्षसंख्या मर्यादित असली तरीही हिंदुत्ववादी संघटना आणि संस्थांचे मिळणारे पाठबळ भाजपसाठी मोठे बळ ठरू शकते. योग्य नियोजन झाले तर भाजप बहुमताने सत्ता स्थापन करू शकते, अशी राजकीय शक्यता व्यक्त केली जात आहे.
भाजपने vasai विधानसभा निवडणुकीत ज्या पाहुण्याला संधी दिली त्याच पाहुण्याच्या कुटुंबामुळे आज vasai विधानसभेत गोंधळाची परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप होत आहे. या संपूर्ण प्रकरणावर भाजपचे वरिष्ठ नेतृत्व नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. दरम्यान हितेंद्र ठाकूर यांनी अत्यंत स्पष्ट भूमिका घेत महापालिकेत सत्ता स्थापन करण्यावर संपूर्ण लक्ष केंद्रित केले आहे. निवडून येण्याच्या क्षमतेनुसार मित्र पक्षांना उमेदवारी देण्याचा निर्णय हितेंद्र ठाकूर यांनी स्वतःकडे राखून ठेवला आहे. बहुजन विकास आघाडीवर त्यांचे पूर्ण नियंत्रण आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात आघाडी घेण्याचा अनुभव हितेंद्र ठाकूर यांच्याकडे आहे. सध्या तरी ते राजकीय समीकरणे जुळवण्यात यशस्वी होत असल्याचे दिसत आहे. यावरील तुमचं मत आम्हाला न चुकता comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबा. धन्यवाद.